काय राजकारणात काही इंटरेस्ट घ्यायला जोगच नाही, सगळं गलीचे राजकारण झालं.
का बरं?
का बरं? कोणचा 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 विश्वास ठेवायचा बुवा? भाजप ठेवायचा का राष्ट्रवादी? आता राष्ट्रवादी दोन गट केले, विश्वास का? मी राष्ट्रवादी जातो मुळात, म्हणजे काम करीत होतो मी, काय असा नेता बिता नाही, आमदार खासदार असं काही, पण काम करायचं प्रामाणिकपणे बुवा, एखाद्या पक्षाचा एकनिष्ठ. पण आता एक एकनिष्ठ यांच्या विश्वास कोणच्यावर ठेवायचा? गलीचे नाही मग काय? काल एक एक आज एक एक, कोणाला मतदान कोणाला करायचं बुवा? हे आज समजा एखादा हा पक्ष चांगला आहे म्हणून केलं, उद्या तोच तिकडे जातोय, त्याच्यामुळे कोणचं काय धरायचं, कोणचं हिशोब?
तुम्ही इतके वर्षाचे मुरब्बी, राजकारणाचा अनुभव आहे तुम्हाला.
हा, स्थापन झालं शरद पवार तेव्हा कोण मी राजकारणात त्या दिवशी मतदानात मी नाही बा, शरद पवारलाच मानत आलो.
तेव्हापासून कुणाला मानत आला? आज तरी?
आता त्यांनाच मानावं लागेल, जाग्यावर राहिलाय म्हणून. उद्या भाजपमध्ये मग विश्वास नाही म्हणतो त्याचे, कारण भाजपमध्ये गेल्यावर काय शरद पवारचे घेऊन बसते.
जाईल का?
नाही, जाणार नाही, आता वय झालं, आता नाही जाणार, त्यांच्यावर विश्वास आहे.
अजित पवारने जे केलं ते योग्य केलं का?
अजिबात नाही तर.
काय सांगाल त्याच्यावर?
त्याच्याबद्दल नाही, एक मूर्खपणाचं लक्षण आहे ती.
मग आता निलेश लंके अजित पवार गटामध्ये होते, आता शरद पवार गटाकडून उभे राहण्यासाठी इच्छुक आहेत, तर निलेश लंकेकडून अजित पवारकडून उभे राहिले चांगले की शरद पवार?
हा. शरद पवार कोण.
पण आता अजित पवार सोबत गेले त्याबद्दल काय म्हणाल?
नाही नाही, गेले म्हणजे ते विकासाच्या दृष्टीने आम्हाला काय करायचं, जनतेचा विकास झाला म्हणून चांगलं म्हणतो आम्ही. आम्ही ते म्हणत होतो आणि उद्या काय
अजित पवार पण तेच म्हणतात की विकासासाठी गेले.
विकासासाठी अजिबात नाही गेले, स्वार्थासाठी गेले. एवढी दूध खुळी जनता आहे का महाराष्ट्रात?
पण निलेश लंके गेले ते विकासासाठी.
विकास आम्हाला निधी दिसतोय त्यांच्याकडे. ह्या इथं मी दोन्ही मावळ्या जाताना मीच त्यांच्या पाया पडलो, दिले 70 लाख रुपये. मग हेच नसते मिळाले बा, इकडे असते तर शरद पवार काय आम्ही येडे बेडे आहेत एवढे.
म्हणजे तुम्ही ठरवून केलं?
ठरूनच बरं आहे का? हा हा ठरलेलंच होतं ते आम्हाला माहिती होतं.
आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढाई होईल का?
लय वेळा होईल का नाही व्हायची?
कोण सरस बसल?
ते नाही सांगता येत, आम्ही माया मनाने पण इथं सांगतो का सगळं बाकी बाकी लोक जनतेचं सांगता येईल का? इथं दहा मत 10 विचाराचे असतील, मी माझं मत मांडतोय, तर कोण कसा सरस बसेल हे नाही सांगता येत. हे जनता जनार्दन आहे, काय सांगू शकतो?
तरी तुमचं मत काय?
माझं म्हणणं निलेश लंके नाही का, एक सहानुभूती.
कशाची सहानुभूती?
पवार साहेबांची सहानुभूती, उद्धव ठाकरेंची सहानुभूती.
तर ते अजून गेलेत कुठे शरद पवार?
आवाज गेले, आता तुम्ही नाही गेले, आम्हाला दिसत त्यात नाही गेले तर गेले तिकडे. नाही तुम्ही उभे काय कोणच्या कोण राहता म्हणता? दोघांची लढत म्हणजे भाजप कोण दोघे उभे राहतील काय? एक कोण उलट्यात व्हावं लागत नाही. हा? मला म्हणूनच सांगा, दोघं एक कोण तुम्ही का गेले नाही म्हणता, मग गेले नाही मग दोघं काय? मग सुजय विखे तर भाजप कोण उभा आहे, बरोबर आहे ना? मग हे कोणी कोण गेले नाही, मग कोणी कोण दोघं भाजपची टक्कर देतील का काय?
आम्ही असं म्हटलं का जर निलेश लंके सुजय विखे झाली तर, जर जर हा प्रश्न होता ना.
जर म्हणजे सुजय विखे कोणच्या कोण हे सांगा मला.
भाजपकडून.
हा, मग निलेश लंके जर लढत झाली म्हणजे ते कोणच्या कोण उभे राहतील?
त्यांना पवार साहेबाकडून राहावं लागेल.
हा, मग हे तर तुम्हाला उघड आहे. मग निलेश लंके सरस बसतील म्हणजे शरद पवारची सहानुभूती आधीच
पण आता 6 तालुक्याचा लोकसभा मतदारसंघ आहे, तुम्ही पारनेर तालुक्यातले म्हणून तुम्ही निलेश लंकेची बाजू घेऊन बोलताय, पण तिकडे बाकीचे 6 तालुक्यात ते काय करतील?
पण मी माझ्या मतावर सांगतो, मला बरं.
वाटत इथे या हिशोबात तसंच असन. माझ्यासारखे डोक्याचे शेतकरी आहेत ना तिथं, ज्यांनी जातो आणि शेतकरी तो मुळीच भाजपला मतदान नाही करणार.
कारण
कारण फार पिकावलेत नाही इकडे. सालान राहायची पाळी आली आणि काय मग आत्महत्या केली चालेल, बाकी दुसरी काहीच नाही. बाकी भाजप किंवा माणसंच असतात ती. सुजय विखे काय विरोधी भाजप पक्षी नाही, महाराष्ट्रातले ते देशातले हरकत नाही, पण ते शेतकऱ्यांबाबत काय एखादं तू सांगा ना तुम्ही मुद्दा नेमकं काय याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी काय केलं. काल परवा कोण म्हणते अनुदान आलंय दुधाचं आलंय काय? निवड घोषणा करायची. कांद्याचं काय केलं, काय निर्यात केली आणि वकली असते काय?
रुपयांनी सुद्धा कांदा नाही, आज 12 रुपये, 10 रुपये.
ज्यांना इथं कुठं पैसे ठेवा अशी परिस्थिती आहे. IT क्षेत्रात कंपन्यांनी 3-3 लाख रुपये पगार आहे, त्यांनी मी म्हणतो 50 रुपये कांदा घेऊन खाल्ले आणि काय यांचं दुखलं तेव्हा शहरीकरण पाहिजे आणि ग्रामीण मिळाला पाहिजे. जो जातीवन शेतकरी मुळीच करू नाही आणि जो करीत असेल तो मूर्ख समजतो शेतकरी सुद्धा. मी म्हणतो तो जातीवाद हिंदू मुसलमान हे मला म्हणायचं ना, सगळे सारखे, पण जो जातीवान शेतकरी त्याने अजिबात करू नये.
20 आणि 25 रुपयाला निर्यात बंदी केली त्यांनी.
बोला बोला, आम्ही बोललोय, पण तुम्ही सृष्टी बोला ना.
काय
आहे आहे, बोला बोला.
तुम्ही भाजपकडून बोला.
बोलतील.
हे भाऊसाहेब गोविंद पडवळ आणि तुमचं आता मनोगत व्यक्त करा, कोणी पक्षाबद्दल करा, ते बोलतील तसं बोला.
दादा, तुमचं नाव?
भाऊसाहेब पडवळ.
काय वाटतं सध्याच्या राजकारणाबाबत?
राजकारण आता भाजपीचं बीजेपीच्या डोक्यावरूनच चालले.
हा.
पण आता काय माणसांच्या हिशोबाने चांगली माणसं सुद्धा त्याच्यात बरबटायला लागली.
चांगले म्हणजे कोण?
कोणी जे असतील बीजेपीत गेलेले ते चांगलीच आहेत ना. विखेनी चांगलं केलेलं आहे तसं आमच्या गावासाठी, पण ते बीजेपीत गेल्यामुळे प्रॉब्लेम येतो सगळा.
बीजेपी नकोय.
कोण निवडून येईल?
बीजेपी नकोय.
बर, निलेश लंकेला कसं वातावरण राहील?
मग आता बीजेपी नकोय म्हणलं, आता वातावरण कोणतं राहायचं? तेच राहणार.
तुमचं काय नाव?
काय माधव हनुमंत मावळे.
काय वाटतं तुम्हाला या लोकसभा निवडणुकीमध्ये विखे आणि लंके जर लढाई झाली तर काय होईल?
काय कशाबद्दल? हा. शक्यतो विखे येणार. गेल्या वर्षी 4 लाखांनी आलता, पण 1 लाखांनी यंदा येणार. आम्ही माणूस ओळखतो त्याला, चांगलं काम आहे त्याचं भविष्यात. म्हणजे इथं तालुक्यापुरतं नाही पाहिजे, सगळ्या याच्यासाठी पाहिजे, 7 जिल्ह्यासाठी.
आता तर इथं तुमच्या गावची लोक सांगतात की निलेश लंकेंचं काम चांगलं आहे.
आहे, ठीक आहे.
मग तुम्ही कसं काय विखेंचं म्हणता?
तालुक्यापुरतं येते त्यांना, अख्खा 7 जिल्हे पाहिजे, तालुक्या पाहिजे. त्यामुळे इथं प्रत्येक खेड्यामध्ये येऊ शकत नाही. लोकांचं हेच म्हणणं आहे बा, येऊ शकत नाही.
तुम्ही शेतकरी आहेत ना?
हो, शेतकरी आहे.
मग आता अनेक शेतकरी म्हणतात का भाजपची धोरणं शेतकऱ्याची विरोधात.
आहे, मान्य आहे, विरोधात आहे मान्य आहे. पण त्यांना पुढे सगळं पाहायला लागतं ना, गोष्टी आपल्यासाठी नाही लागत.
ग्रामीण भाग हा सगळा शेतीप्रधान भाग असतो आणि शेतीवरती सगळी आपली कुटुंब चालतात.
अहो, आपल्याला समजा भाजप नसता आपल्या इथं राहता सुद्धा आला नसतं सिटीसाठी किंवा हा?
कारण
काय साठी म्हणजे म्हणजे हिंदू आणि मुसलमान दंगे झाले आज की त्या मुंबई शांत आहे आज भाजपमुळे केवळ, नाही तर आपले मराठी माणूस राहू शकत नव्हता.
का?
की लक्षात घ्या, आमचे मुलगे सांगतात, सगळे सांगतात की फक्त भाजप आणि शिवसेना पाहिजे सिटीमध्ये, ते महत्वाचं आहे. आज जाऊ द्या, ठीक आहे, आपण इथं भागतो चालतोय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण भाजप मोदी एक नंबर आहे.
मोदी एक नंबर आहे. पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
आणि खासदार?
खासदार विखे येणार आहे आमचा, काही भावात नाही. आपला तालुक्याचा आहे.
काय नाव दादा?
सुभाष मावळे, डॉक्टर सुभाष मावळे.
काय सांगाल सर सद्यस्थितीबाबत?
निलेश लंके आणि आमदार साहेब आणि सुजय विखे या दोघांचा विषय केला तर अजून निलेश लंकेने भूमिका मांडलेली नाही. ते म्हणतात कदाचित अजितदादांच्या प्रेशरमध्ये करू शकत नाही, असं पण होऊ शकतं ना, असं सांगू शकत नाही. त्यांनी आमच्यापर्यंत भूमिका मांडली नाही बा. तो आमचे ते म्हणजे आमच्या तालुक्याचे नेते, त्यांनी सांगितलं का मी आता तुतारी घेऊन काम करणार आहे, असं काय ते बोलले ना, अजून स्पष्टपणे मांडलं ना तर नक्की तुमच्या कोणता चॅनल आहे शिवनेरीमध्ये आम्ही सांगू शकतो.
तर मला एक सांगा की आता सुजय विखे आहे, खासदार आहे, कसं काय काम राहिले त्याचं?
प्रश्न
सुजय विखेंचं काम तसं बघितलं तर ऍज अ खासदार म्हणून त्यांचं काम चांगलं आहे, ऍज अ मोदींचं काम चांगलं आहे, असं वाईट काम नाही. ऍज अ लेवल बघितलं तर आपल्या देशाला कव्हरिंग करण्याचं काम एक पंतप्रधान करत असतो, एक बॉर्डिंग करत असतो, त्या तुमच्या देशाला संरक्षणाचं काम कोण करतो, एक पंतप्रधान करत असतो, त्याचं काम ते बरोबर आहे ना. राहिलेलं आतमध्ये काम आहेत त्यांच्या मार्फत काम आलेले आहेत. तसं बघितलं तर इन जनरल बघितलं तर भरपूर काम आलेले, असं काम आलेलं नाही असं नाही म्हणता येणार. भरपूर तसं बघितलं आमच्या तालुक्याला वगैरे आमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर कामं केलीत असं नाही म्हणता येत. फक्त आता यांचे विचार वेगळे जातात, तसं बघितलं तर त्याच्यावर काय बोलण्यात हे नाही. तर जर तर काय होऊ शकतं आता प्रामुख्याने जर ते दोघं राहतात का नाही हे कन्फर्म झालंच नाही तर काय बोलणार
राहतात राहतात राहतात, बोला.
ते दोघे उभे राहिले तर काय होऊ शकतं? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे हे लोकमत आहे, बरोबर ना? काय असतं माहितीये का, ज्यावेळेस आपण लोकसभा म्हटलं, लोकसभा म्हटल्यानंतर बघितलं तर देशाचं एक कंपाऊंड असते, बॉर्डर असते, त्याला सांभाळण्यासाठी कोण सक्षम आहे? सुजय विखेंना मतदान बघून करण्यापेक्षा मोदी करणार कव्हर, म्हणून मोदींसाठी ते सुजय विखेंना देऊ शकतात काही लोक. आता तसं बघितलं तर जवळजवळ 90% सांगतात. तसं बघितलं तर इंडियन आघाडी म्हणून काहीतरी त्यांनी चालू केली. इंडिया आघाडीमध्ये त्यांचं स्टेबलच नाही, त्याच्यामुळे ती सत्ता येऊ शकत नाही. हा माझा प्रामुख्याने विषय. जर त्या ठिकाणी सत्ता येत नाही तर मग त्या माणसाला देऊन फायदा नाही, बरोबर? सिंगल हा खासदार काय करू शकत नाही ना, म्हणून ती गरज आहे. आणि थोडीशी आता माझं म्हणणे कधी कधी बीजेपी बद्दल बोललं जातं का ते लोकशाहीच्या सोडून आता ते हुकुमशाही चाललेली आहे. नक्कीच थोडी वाटचाल तशी चालू आहे, त्याबद्दल वावगं नाही, पण सध्या त्यांची पण गरज आहे.
कारण तुम्ही आता फक्त अराजकता माजलेली तुम्ही बघत असणार, अदर अरब कंट्रीमध्ये किती प्रॉब्लेम चालू आहेत, इतर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत, तसं इंडियामध्ये बरे आहेत. मग ह्यासाठी 5 वर्ष त्यांना चान्स दिला पाहिजे असं मला वाटतं वैयक्तिक.
कोणाला?
भारतीय जनता पार्टीला. मी विखे आणि निलेश लंकेची वार्ता करत नाही, भारतीय जनता पार्टीला चान्स दिला पाहिजे असं मी म्हणेन.
तुम्ही स्थानिक बोलावा, शेतकरी आहे का नाही? तुम्ही वर देशाचं काय आला बोला? हे महत्वाचा मुद्दा आहे, स्थानिक बोलले पाहिजे. इथं आपल्याला गावात विचारत्या, देशाचं मला लय वर झालं. तुम्ही डॉक्टर आहे, मला मान्य आहे.
मामा, मान्य, माझं म्हणणं आहे, देशाचा विचार फक्त कोण करतं माहितीये? विधानसभा करतो, तुमचा महाराष्ट्र राज्याबद्दल बोलायचं.
हो, हे आपल्या गावात आलेत ना, इथलच्या ह्या मुद्द्यावर बोललं पाहिजे.
लोकशाही.
आपली मानसिकता आता इथं काय?
बरोबर आहे, यांचं म्हणणं बरोबर आहे. यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांबद्दल बोला, बरोबर ना? शेतकऱ्यांबरोबर बोलल्याबद्दल तुम्हाला एकदा तुम्हाला संरक्षण तरी महत्वाची गोष्ट आहे ना तुमच्या, तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला वरून बॉम्ब पडून मेलेलं चांगलं, हे असं जगण्यापेक्षा बिघडलं कुठं तेव्हा? याचा तुम्ही विचार करायला लागले.
बॉम्ब तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत
हे असं मारल्या बरं, फाशी घेऊन मेल्या, बॉम्ब पडला मेले काय होईल?
नाही नाही, तुम्ही जे जे वार्ता करता, आता हे जे वार्ता करतात, बॉम्ब पडलेला बरं आहे. तर आमचं म्हणणं काय माहितीये का, आतापर्यंत
मग असं तेव्हा कुठं काय झालं का तेव्हा ती संरक्षणाची काळजी करायला लागले तुम्ही तेव्हा.
अहो,
इथलचा काय मुद्दा आहे तो काय?
नाही आता
आपली अवस्था काय आहे?
बरं का, यांचं काय?
एक जण बोला.